किलो येते गावठी.
1000 रुपये किलो आहेत.
हा, डाईट चिवडा बोलतात ना, तो डाईट चिवडा आहे.
हा, 450ला आहे, 1250.
1250.
हा बघा 9137 100 रुपये.
बेसन लाडू पण 400 रुपये किलो आहेत, मुंगाचे आहेत.
98752.
ओके.
हां, आम्ही आमचं कोपरला दुकान आहे डोंबिवलीला. आम्ही सगळे मसाले स्वतः बनवतो आणि स्वतः हे करतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि विकतो.
अच्छा, डोंबिवली दुकान आहे का? चालेल. अच्छा, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता आणि विकतात का?
मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग.
3 आहेत. अच्छा, आणि हे जवळ्याचं पॅकेट 80. हा 750ला आहे. 3000 रुपयाला जोडी. पण नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी महाराष्ट्र महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे भांडूप वेस्टला आहे ना, पवार हायस्कूलच्या बाजूलाच आहे ना BMC मैदान आहे, त्या मैदानामध्ये चालू आहे. याची शेवटची तारीख आहे 27 फेब्रुवारी. याची वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता ते, हा बघा हा गेट आहे आणि हे बघा इकडेच ॲड्रेस दिलेला आहे. हे बघा पवार पब्लिक स्कूल आणि त्याच्याच बाजूला BMC मैदान आहे. आणि हे बघा 27 तारीख याची शेवटची. तर चला आपण आता आज जाऊया. तर हे बघा मित्रांनो, असा हा पूर्ण महोत्सव आहे. हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता गेम झोन आहे आणि इकडे या साईडला आहे ना मधोमध आहे ना पूर्ण स्टॉल लागलेले आहेत. तर चला मग आता आपण प्रत्येक स्टॉल आहे ना कव्हर करणार आहे. तर हे बघा सगळ्यात पहिले हा पान मसाल्याचा स्टॉल आहे. हे बघा हे पान आहेत, कसं आहे पान आहे?
हे 30 रुपयाला आहे.
30 रुपयाला आहे. कोणतं पान आहे?
ये कलकत्ता स्पेशल.
अच्छा, कलकत्ता स्पेशल पान आहे हे. आणि हे काय
ये मगई पान, डबल पान, डबल फ्लेवर,
कितीला आहे ते?
30 रुपीज.
अच्छा, 30 रुपये. चॉकलेट पान कितीला आहे?
30 रुपये.
30 रुपयाला चॉकलेट पान. हे काय गोड पान आहे?
हो, सगळं गोड.
कितीला आहे?
हा 20 रुपयाला.
20 रुपयाला आहे का गोड पान? हा बघा हा दुसरा स्टॉल आहे. इकडे तुम्ही सगळे बघू शकता. हे बघा सगळे कोकणी प्रोडक्ट आहे. आणि दादा कोण आहे का? कितीला जात आहे?
ते 60 रुपयाला चिंच गोळा आहे.
चिंचा गोळा आहे, 60 रुपयाला आहे. आणि हे कसले पॅकेट आहे दादा? गरम मसाल्याचे.
हे गरम मसाला आहे आपला गावठी डंकावर कुटलेला मसाला आहे.
कितीला आहे? हा,
गावठी डंकावर कुटलेला मसाला आहे, 80 रुपयाला आहे 100 ग्राम.
अच्छा, 80 रुपयाला 100 ग्राम आहे.
100. ही गावठी हळद आहे आपली, गावठी सेलम हळद आहे.
अंकल यूट्यूब पे डालेंगे.
गावठी हळद कितीला आहे?
ही 40 रुपयाला 100 ग्राम.
40 रुपयाला 100 ग्राम. आणि या मिरच्या
या मिरच्या 40 रुपयाला आहेत, 50 ग्राम मिरची आहे.
40 रुपयाला 50 ग्राम आहे.
हा, दही मिरची बोलतो, दही मिरची आहे. ही सांडगी मिरची आहे.
आणि हे काजू कसे आहेत?
काजू आहे ती 1000 रुपये किलो आहे ती गावठी.
1000 रुपये किलो आहेत.
हा,
अच्छा,
गावाकडची काजू आहे आपली, वेंगुर्ला काजू आहे.
आणि हे पण 1000 रुपये किलो.
ते सेम सेम काजू.
आणि हा काय फरसान चिवडा आहे का?
हा आपला गावाकडचा पोहा चिवडा आहे. हा बघा, गावाकडचा फ्रेश डाईट चिवडा बोलतात ना, तो डाईट चिवडा आहे पोहा.
हा, कितीला हा?
हा 80 रुपये पाव किलो.
80 रुपये पाव किलो.
पाव किलो.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कोणता तो आहे ना समोरचा?
हो हो.
काय नंबर आहे? 9172050602. चालेल, thank you. हा, आणि हा बघा हा समोर स्टॉल आहे. हा बघा हा स्वीटचा स्टॉल आहे. इथे बघा शेवलाडू आहे. कसे पॅकेट आहे शेवलाडू?
50 रुपयाला आहे. आणि खाजा पण 50 ना? अच्छा, हे पण 50 रुपयाला खाजा आहे. आणि हे बघा गुळाचा पण आहे. आणि हा लालवाला कसला खाजा आहे? अच्छा, हा गुळाचा आहे का? आणि हा, अच्छा, हे अद्रक गुळाचा आहे, 50 रुपयाला पॅकेट आहे. पेटा कैसा आहे? 50 रुपयाला पेटा आहे. आणि हे आंबा पोळी 30 रुपयाला एक आहे. हा बघा, हा एक स्टॉल आहे. नमस्कार. काय पाटाची काय प्राइस आहे?
चौरंग आहे 350.
चौरंग आहे किती? 350. आणि ही स्टेप
550, 550,
550 रुपये,
450.
450ला आहे. चांगलं आहे क्वालिटी, दोन कलर मध्ये, रेड आणि ब्राऊन. छोटी काय कितीला आहे? 60 रुपये. अच्छा, हे 60 रुपयाला आहे. हे 60 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. हे स्वामींचं कितीला आहे ताई?
1250 आहे, विदाऊट लाईट आहे.
1250. अच्छा, विदाऊट लाईट आहे ना ही? श्री स्वामी समर्थ. मस्त आहे, छान आहे. आणि हे
हे 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला आहे. तुमचा नंबर द्याल का मला?
कार्ड
हे बघा, जय हनुमान, पंचमुखी हनुमान आहे. ते कितीला आहे पंचमुखी हनुमानचं?
550, 650,
अच्छा, हे 650. आणि ते किती?
550.
550. छान आहे. आणि यांचा नंबर आहे हा बघा, 9137672570. चला, thank you ताई. हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा पण कोकणी प्रोडक्टचाच आहे बघा. सगळे कोंबडी वडा पीठ आहे. कसं आहे आता कोंबडी वडा पीठ?
70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा आहे. आणि बघा इथे शेंगदाण्याची चटणी आहे. चटणी कितीला आहे दादा ही?
50 रुपये 100 ग्रॅम.
50 रुपये 100 ग्राम. हा गरम मसाला आहे, हा काश्मीरी मिरची पावडर आहे, हा गोडा मसाला आहे. गोडा मसाला कसा आहे दादा?
गोडा मसाला 200 रुपये पाव.
200 रुपये पाव आहे. आणि दादा कोकम कसं आहे तुमच्याकडे?
कोकम 80 रुपये पाव किलो आहे.
80 रुपये पाव किलो.
हा, गावठी कोकम आहे.
अच्छा, चालेल, thank you. हा बघा, हा त्याच्या समोर स्टॉल आहे, हा मुखवासचा स्टॉल आहे बघा. इकडे सगळे मुखवास आहे सगळे प्रकारचे. आणि हा बघा, हा पण एक स्टॉल आहे, हा पण एक कोकणी प्रोडक्टचाच हा पण स्टॉल आहे. हे बघा, हे इकडे मध आहे, ओरिजिनल मध आहे. मधाची दादा काय बॉटल कितीला आहे?
130 पाव किलो आहे.
130 रुपयाला पाव किलो आहे. अच्छा, पाव किलो आहे. आणि ही बघा, ही अद्रक वडी, ही अद्रकची कितीला आहे? 30 रुपयाला 4 आहे. आणि दादा हे पेरू आहे ना, हे लाल पेरूचं कितीला आहे की? 10ला 2 आहे, म्हणजे 5 रुपयाला एक आहे. सेम काय प्राइस बाजूची पण आहे पण. अच्छा, हे पण 10 रुपयाला आहे, 10चे 2 आहे. दादा पोहे कसे आहेत? 70ला अर्धा.
चालेल, thank you. बघा, इकडे पापड आहेत. हे पापडचं कसं पॅकेट आहे ताई?
कुठले तीन पापड 100ला.
अच्छा, 100ला 3. कुठलाही पापड घ्या, 100 रुपयाला 3 आहे इकडे. आणि हे बघा, इकडे बॅग पण आहे. आणि बॅग काय प्राइस आहे?
100 100 रुपये.
100 रुपये.
हा, 100 रुपीज.
हे मोठे पण?
हा, मोठे 200 वाले आहे.
अच्छा, मोठे 200 वाले आहेत काय? ओके. लहान साईज आहे 100 रुपयाला आहे, मोठे 200 वाले आहे. छान आहे. हे बघा, हा समोरचा स्टॉल आहे, हा लोणच्याचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा रोस्टेडचा स्टॉल आहे. इकडे तुम्ही बघू शकता. रोस्टेडचे पॅकेट कितीला आहे?
रोस्टेड डाएट चिवडा आहे, 100 रुपये पॅकेट आहे.
अच्छा, 100 रुपये. 3 फ्लेवर मध्ये ना, नाचणी, बाजरी.
हा, नाचणी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे.
अच्छा, बाजरी, नाचणी, ज्वारी. आणि 100 रुपयाला आहे. आणि हे फिक्सर आहे ना कलरचा,
कलर फिक्सर आहे, फॅब्रिक स्टेन रिमूव्हर आहे, 100 रुपये.
काय प्राइस आहे याची? 100 रुपये.
हर्बल पेस्ट कंट्रोल आहे, पाल, झुरळ, उंदीर, मच्छर मुंग्यांसाठी 150 रुपयाला आहे सर.
कितीला आहे?
ऑल इन वन, हा, ऑल इन वन घेतलात तर 200 रुपयाला आहे.
150 रुपये. अच्छा, ऑल इन वन 200 रुपयाला आहे आणि सिंगल घेतला तर 150 रुपयाला. चालेल, thank you. हा बघा, इकडे पण हे बघा सेम आहे पापड. आणि हे बघा, ही कितीला आहे पोहा?
हा हा पोहा आपला 65.
मिरगुंड कितीला आहे?
आज 65 रुपयाला आहे, 200 ग्रॅमचं पॅकेट आहे.
अच्छा, 65 रुपयाला 200 ग्राम आहे. आणि लाडू कसे आहेत?
मेथीचे लाडू 400 रुपये किलो आणि गुळातले लाडू आहेत सगळे.
अच्छा, मेथीतले लाडू आहे. मेथीचे लाडू 400 रुपये किलो आहे, पण ते गुळातले आहे. आणि बेसन लाडू
बेसन लाडू पण 400 रुपये किलो आहेत, मुंगाचे आहेत, नाचणीचे आहेत, सेम रेट आहे.
सेम प्राइस आहे.
आणि गुळामध्ये पण.
अच्छा, सेम प्राइस आहे, 400 रुपये किलो आहे आणि सगळे गुळामधले बनवलेले आहेत. आणि इकडे बघा ज्यूसच्या बॉटल आहेत. चला ताई, thank you.
पैसे
हा बघा, हा पण सेम मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे पण मुखवासच आहे. आणि हे बघा, इकडे पण तेच आहे प्रोडक्ट. हे बघा, इथे हे थोडं वेगळं आहे, गुलकंद खोबरा वडी आहे. ही 70 रुपयाला किती आहे? 180 ग्राम आहे ना. अच्छा, आणि गुळ खोबरा वडी आहे, ही कितीला आहे दादा?
आंबावडी आहे 15 ही 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपयाला आहे ना. पाव किलोचे पॅकेट आहेत ना हे.
हो,
आणि ही पण खोबरा वडी आहे.
पण खोबरावडी, आंबा पोळी आहे, फणस वडी आहे,
अच्छा, ही आंबा वडी कितीला आहे?
90 रुपये.
90 रुपये,
ही 90 रुपयाला आहे. आणि ही बॉक्समध्ये ती ही 60 रुपयाला आहे.
60 रुपये.
ही फणस वडी कितीला आहे?
50.
50 रुपयाला. हे बघा, आणि इथं काही शेंगदाण्याचा कूट लाडू आहे. हे किती 10 नग आहेत आणि 80 रुपयाला 10 आहे.
70 रुपये.
हे नाचणीचे लाडू आहे, पण 10 पीस आहे, 80 रुपयाला आहे. आणि हे आवळा आहे ना, 400 रुपये किलो आहे आवळा आणि लाडू आहे.
आवळा, गोड आवळा 400 रुपये किलो आहे. हे शेवाला कुरमुरा लाडू आहे 15 रुपये.
अच्छा, हे 15 रुपयाला पॅकेट आहे.
हो, मालवणी खाजा 40 रुपये, 40 मस्त
खाजा किती? किती? अच्छा, 40 रुपये. हे बघा, यांच्याकडे खाजा 40 रुपयाला आहे.
मस्त एकदम.
बघा छान.
हे लाडू आहे 60-60 रुपये.
दादा, नंबर काय तुमचा?
9594398752.
अच्छा, परत एकदा सांगा जरा जोरात.
9594398752.
ओके.
हां, आम्ही आमच्या कोपरला दुकान आहे डोंबिवलीला. आम्ही सगळे मसाले स्वतः बनवतो आणि स्वतः हे करतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि विकतो.
अच्छा, डोंबिवली दुकान आहे काय? चालेल. अच्छा, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता आणि विकतात का?
मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
चालेल.
डोंबिवलीला आमच्या ड्रंकिंग मशीन पण आहे, त्याच्यावरती मसाले सगळे करून भाजून चारही प्रकारचे मसाला.
हां, मसाले पण सगळे देतात. मसाल्याचा काय भाव आहे?
हा मसालाचा 800 रुपये किलो आहे मालवणी. संडे, हां, संडे मटन चिकन पण 800 आहे.
मालवणी 800 रुपये किलो आहे.
मच्छी, हां, मच्छी कढी पण 800 रुपये आहे.
संडे, अच्छा, तो पण चिकन पण 800 रुपये किलो आहे.
आणि गरम स्पेशल मसाला 1000 रुपये किलो आहे. बिर्याणी, हा गरम मसाला किलो आहे.
हा कोणता? हा स्पेशल गरम, हा 1000 रुपये किलो आहे.
बिर्याणी व्हेज पुलाव 1000 रुपये किलो आहे.
कोणती?
बिर्याणी व्हेज पुलाव 1000 रुपये किलो आहे, पण क्वालिटी आहे.
अच्छा, बिर्याणी मसाला तो पण 1000 रुपये किलो आहे. ओके,
घेऊन वापरून घेऊ शकता, टेस्ट करू शकता.
चालेल.
थोडा थोडा मसाला घेऊन टेस्ट करून वापरू शकता.
हो.
ऑर्डर केल्यावरती आम्ही घरी पण घरपोच पण देतो.
अच्छा, घरपोच करतात ना तुम्ही का? ऑर्डरचे वेगळे एक्स्ट्रा चार्ज असतात काय?
नाही, काय नाही, लांब असेल तर त्याच पाहिजे.
नाही ना, त्याच प्राइसमध्ये ना? चालेल, ठीक आहे, येऊ.
हो या, thank you दादा.
Thank you. हा सुकी मच्छीचा स्टॉल आहे. हे कसे बांगडे? 100ला किती आहे ते?
3
3 आहेत. अच्छा, आणि हे जवळ्याचं पॅकेट 80 रुपये.
80. कर्दी आहे.
80. आणि हे बोंबील 100 रुपये.
100.
आणि हे कितीला आहे?
100चं सुरमईचं आहे.
सुरमईचे तुकडे 100 रुपयाला आहे. आणि ही सुरमई आहे ना?
नाही नाही, शेंगटे.
शेंगटे कितीला आहे ते?
हा हा 200ला एक आहे.
200ला एक आहे.
हा, ही सुरमई.
ही सुरमई आहे, कितीला आहे?
150, 150 पाव.
150 रुपयाला किती आहे?
पाव.
पाव किलो. काय इकडे?
शेजवान चटणी.
अच्छा, शेजवान स्टिक आहे. कितीला, काय प्राइस आहे याची?
ही 80ला एक आहे, 150 मध्ये दोन आहेत. त्याच्यामध्ये पालक आहे, टोमॅटो आहे, शेजवान आहे.
अच्छा, हे बघा, एवढे फ्लेवर आहे. 80 रुपयाला एक आहे आणि 150ला 2 आहे. हा बघा, हे पालकमध्ये आहेत, हे मला वाटतं टोमॅटोमध्ये आहेत आणि ही शेजवानमध्ये आहेत. आणि बिस्किटची काय प्राइस आहे?
हे 60ला एक, 100ला दोन आहे.
अच्छा,
गव्हाचे आहेत, मुगाचे आहेत, त्याच्यामध्ये ज्वारी बाजरी मिक्स आहे, नाचणी आहे.
ओके. हे बघा, गव्हाचे आहेत, मुगाचे आहेत, 60 रुपयाला एक आहे, 100ला 2 आहे ते आपण.
गव्हाची नानकटाई.
हे पण मसाल्यांचं आहे. हे बघा, इथं गावठी कोंबडी वडे पीठ आहे 70 रुपयाला आहे, गावठी घावणे पीठ आहे 60 रुपयाला आहे, गावठी स्पेशल कुळीत पीठ 80 रुपयाला आहे आणि गावठी कुळीत पीठ 70 रुपयाला आहे.
हे पण आहे बघा, चुलीत भाजलेले काजू.
आणि हे बघा मसाले काय आहे, स्पेशल चुलीत भाजलेले काजू प्रति किलो 1400 रुपये. फक्त दाखवू शकते असं?
हा, ओपन करून दाखवू का?
हा, म्हणजे असे झाकणमध्ये दाखव ना मला. हे बघा, हे चुलीवरती भाजलेले काजू आहेत. हे बघा.
एक थोडासा एक नवीन आणि छान आलेलं. कितीला जाते?
200, 300, 500.
अच्छा, 200, 300, 500, तीन प्राइस मध्ये 200, 300, 500. आणि हा बघा इकडे हा मसाल्यांचा आहे, इकडे पण हा लोणच्याचा आहे आणि हा बघा इकडे हे पापडचा आहे. नमस्कार ताई, सगळ्यात पहिले बघा तुमचा नंबर हा आहे ना, 844666, काय नंबर आहे?
हा ना.
अच्छा, 8446669919. किती काय प्राइस आहे?
60ला एक आहे, 100ला दोन.
60ला की 100ला 2 आहे. अच्छा, हे पण सेम प्राइस ना?
हा.
चालेल. आणि टेस्टिंगसाठी पण ठेवले आहेत ना? चालेल. हा बघा, आपण तोच आहे सेम. स्पेशल डांगर पीठ आहे 100 रुपयाला, स्पेशल डांगर पीठ हे पण 100 रुपयालाच आहे. आणि स्पेशल मसाला पीठ आहे 80 रुपये, स्पेशल साधी पीठ आहे 70 रुपयाला, स्पेशल हळद आहे 100 रुपयाला. आणि इकडे हे बघा कंदी पेढे आहेत. काय बोलतो, कसा आहेस?
130 रुपये पाव आहे.
130 रुपये पाव.
हा 120.
हा 120 रुपये पाव आणि हा 130.
130.
अच्छा, बाकी कसं आहे? मस्त ना? चल, नमस्कार नमस्कार. काय बोलतात ताई, कशा आहेत?
काय म्हणतात म्हणजे
मस्त. बस बस, मी पण मस्त मजेत. कसे आहे लाडू ताई?
हे 50 रुपये आहे, 25 लाडू आहेत.
50 रुपयाला 25 लाडू.
हे शेंगदाण्याचे पण 50 रुपये, 25 लाडू आहे.
आणि हे पण 25 लाडू आहे 50 रुपयाला.
हे 20 रुपये आहेत, 8 लाडू आहेत.
हे 20 रुपयाला आहे. काजू
हा काजू 200 रुपये पाव किलो, म्हणजे 800 रुपये पाव, 800 रुपये किलो.
200 रुपये पाव किलो, 800 रुपये किलो.
आणि या पांढऱ्यावाला 900 रुपये किलो, म्हणजे 225 रुपये पाव किलो.
अच्छा, 225 पाव किलो हा पांढरावाला.
पाव किलो हा पांढरावाला आहे.
आणि वडीचा
खोबरावडी आहे, हे खोबरावडी आहे.
खोबरावडी कितीला बॉक्स आहे हा?
200 250 रुपये आहे, पण आम्ही देताना 230 ते देतो. याच्यात 50 वड्या आहेत.
अच्छा, हे बघा 50 वडे आहे, 250 रुपये प्राइस आहे, पण हे 230 पर्यंत देतात.
230 ला देतो. 5 रुपये एक पीस आहे, सिंगल पीस का सिंगल करून मिळू शकतो.
बरोबर बरोबर, चालेल.
चालेल, बाकी काय म्हणताय?
नाही, छान छान.
खाऊन बघा.
बस, thank you thank you. हो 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 हो, चला येऊ.
चालेल, नक्की.
हा बघा हा स्टॉल आहे, इकडे सगळे लाकडीचे खेळणी आहेत. कितीला आहे हा ट्रक?
350.
350 रुपयाला आहे. आणि ही JCB 250 रुपये.
250.
आणि चॉपिंग बोर्ड?
चॉपिंग बोर्ड सागामध्ये आहेत 500, 550.
अच्छा, सागामध्ये येते 500 550. आणि हे कितीला आहेत?
ती 700 रुपयाला आहे.
ही 700 रुपये.
मोठा विळी आहे ती. नॉर्मल आपण साधी विळी 650ला त्याला.
ही 750ला.
हा, त्याच्या खालची 750, ही 400.
अच्छा, त्याच्या खालची 750ला आहे आणि ही 400ला आहे. आणि हे कोलपटणं?
हा बाबूलचा आहे अखंड.
अच्छा, अखंड बाबूळचा आहे.
अखंड. त्याच्या खालचा सागाचा अखंड आहे.
सागाचा अखंड कितीला आहे बाबूळचा?
बाबूलचा हा 650. साईज नुसार असतात, म्हणजे 10 इंच.
650. अच्छा, साईजच्या प्रमाणे प्राइस आहे. हा 650ला आहे आणि हा सागाचा
हा 650. तो 11 इंची अखंड, तो 1000.
1000 रुपयाला आहे. अच्छा, 11 इंचाचा अखंड आहे. आणि हे पाट?
खूप छान आहे, टेस्ट मस्त आहे. कितीला आहे? 15 रुपयाला आहे ना एक?
15 रुपये. MRP 20 rupees आहे, आपण इथल्यासाठी 15 रुपये.
अच्छा, हे बघा MRP 20 रुपये, पण इकडे आता हे महोत्सवमध्ये 15 रुपयाला आहे आणि थंड पण आहे त्यांच्याकडे.
आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे आपण ते इथे विकतो.
ओके चालेल, thank you. समोर तर फ्रुट्स आहे आणि हे बघा इकडे आता दाबेली आहे, नूडल्स आहे. हे 50-50 रुपयाला आहे ना नूडल्स राईस. आणि दाबेली कितीला आहे? 20 रुपयाला दाबेली आहे. हे पण 50 रुपयाला आहे ना मंचुरियन. हो. हे बघा, ते बघा साक्षी महिला बचत गट. तिकडे काय बघा, अच्छा चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, वजडी थाळी आहे, चिकन कलेजी थाळी आहे. आणि हे बघा इकडे काय बनते?
वांग भरलेलं.
अच्छा, भरलेलं वांग बनतंय. चिकन थाळी कशी आहे तुमच्याकडे ताई? चिकन थाळी कशी आहे तुमच्याकडे?
200 रुपये.
200 रुपये. आणि मटन थाळी 250 रुपये.
250.
आणि वजडी थाळी 200.
वजडी 200.
थाळीमध्ये काय येतं?
एक भाकरी, राईस, चिकन, चिकन, कांदा, लिंबू.
अच्छा, एक भाकर, राईस येणार, कांदा लिंबू असं सगळं काही येणार. अच्छा ठीक आहे.
मोठी आहे भाकरी, मोठी आहे.
अच्छा, भाकरी मोठी आहे. कोणती भाकरी आहे? ज्वारी बाजरी?
ज्वारी, बाजरी, तांदूळ.
अच्छा, ज्वारी बाजरी तांदूळ तिन्ही आहे. चालेल, thank you.
कलेजी 180 आहे. कलेजी पण आहे.
कलेजी पण आहे. कलेजी कितीला आहे?
180ला थाळी.
180 रुपये थाळी आहे कलेजीची. चालेल.
आणि गावचा मसाला आहे, गावाकडला, बीड जिल्हा, मराठवाडा.
कोणता? अच्छा, गावाकडचा मसाला आहे.
पुरणपोळी, दही धपाटा.
पुरणपोळी दही धपाटा पण आहे. पुरणपोळी कितीला आहे?
50ला.
50 रुपयाला. आणि दही धपाटा 50 रुपये.
50.
चालेल. हे बघा इकडे स्लाइडचं आहे आणि हे बघा इकडे पाणीपुरीचं आहे समोर. आता हे पाणीपुरीचं आहे बघा, इथं पापड मसाला आहे, पाणीपुरी आहे. हे बघा आणि इकडे बघा ही वडे थाळी. दादा, ही वडे थाळी कितीला आहे?
हा.
कितीला आहे वडे थाळी?
180 रुपये.
ही 120. हे?
हे मिसळ आहे, मालवणी मिसळ.
किती आहे मालवणी मिसळ?
हे 80 रुपये.
80 रुपयाला. आणि ही दादा?
हे काळ्या वाटाण्याची मिसळ आणि वडे आहे.
अच्छा, काळे वाटाण्यांची उसळ आहे ना? कितीला ही प्लेट?
हे 80 रुपये.
80 रुपये. आणि इथं स्नो बिस्किट आहे. तर हे बघा, हे आता आपण असं सगळं काही महोत्सव आहे ना कव्हर केलेलं आहे एकूण एक. आणि चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.